नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Karad नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 13 मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माजी नगरसेविका स्मिता हुलवान यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
नमस्ते. आज होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 13 अ मधून ओबीसी महिला या प्रवर्गासाठी मी भारतीय जनता पार्टीतर्फे अर्ज भरलेला आहे. हाच प्रभाग क्रमांक 11 गेल्या निवडणुकीमध्ये होता आणि त्या निवडणुकीमध्ये मला भरघोस यश मिळालं होतं. या यशाचे शिलेदार हे माझे सर्व सुजाण नागरिक आहेत. यावेळेला मलाही अपेक्षा अशीच आहे की माझे हे जे नागरिक आहेत हे नेहमीप्रमाणे माझ्या कामावरती जे प्रेम करतात तसंच कर्तव्यदक्ष नगरसेवक म्हणून मी यांच्याबरोबर राहीन आणि आणखीन या प्रभागाचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे अशी ग्वाही देते. आणि पुनश्च एकदा मी सर्वांना विनंती करते की ज्याप्रमाणे गेल्या वेळेला तुम्ही मला निवडून दिलेलं आहे त्याचप्रमाणे यावेळेला अधिक मताधिक्याने तुम्ही मला निवडून द्याल अशी अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि आपले कराड दक्षिणचे विद्यमान आमदार मान्य डॉक्टर अतुलबाबा भोसले हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि त्यांच्याकडे एक विजन आहे आणि जर विजन असलेला नेता आपल्या बरोबर असेल तर प्रभागाचा विकास करणं हे खूप सोपं जातं आणि मला सुद्धा काम करताना एक सेवक म्हणून काम करायला आवडतं आणि हीच माझी ओळख आहे आणि त्यामुळे मला भारतीय जनता पार्टी बरोबर जाण्याचा विचार मी केला आणि त्या पद्धतीने मी भारतीय जनता पार्टीमधून यावेळेला 13 अ मधून अर्ज भरलेला आहे.